बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पावर करण्यात आलेल्या कारवाई विरोधात कारखान्याच्या सभासदांनी राधानगरी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बिद्री साखर कारखान्यावर आमदार प्रकाश आबिटकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्याने कारखान्याचा इथेनॉल प्रकल्प सील केल्याचा आरोप करत सभासदांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तहसीलदार अनिता देशमुख यांना निवेदन दिले. यावेळी चंद्रेचे सरपंच प्रभाकर पाटील, बिद्रेचे संचालक राजेंद्र मोरे, राजेंद्र भाटळे, धैर्यशील पाटील, गोकुळचे संचालक किसन चौगुले, सुरेश चौगुले, संभाजी भोईटे, शरद पाडळकर आदीसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, ऊस उत्पादक, सभासद उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.